ज्या निवडणुका झाल्या, कायदा आणि सुव्यवस्था, हे कायदा आणि सुव्यवस्था कशी आहे ही उभ्या महाराष्ट्रानं, उभ्या देशानं पाहिली. एक महिला फॉर्म भरण्यासाठी जात असताना तिच्या मागं गाडीतून पिछा केला जातो. ती पळत पळत पोलीस स्टेशनला येते. पोलीस स्टेशनला ती संरक्षण मागते. पोलीस स्टेशनमधून सुद्धा तिला संरक्षण दिलं जात नाही. आणि मग झाशीच्या राणीसारखी ती लढती. जवळजवळ एकवीस क्यू आर टी कमांडो आणि पंचावन्न पोलिसाचा ताफा ज्यावेळेला ते दोन तीन दिवस नगर परिषदेचा, अनगर नगर परिषदेचा फॉर्म भरण्यासाठी ट्राय करत असते, त्यावेळेला तिथं पंकजाताई पुचू दिलं जात नाही. यावली फाटा ते अनगर जवळजवळ हजार ते दीड हजार वाहनं लावली जातात. पोलीस दखल घेत नाहीत. ज्यावेळी लोकशाहीच्या चौथ्या स्तंभानं उभ्या महाराष्ट्राला, उभ्या देशाला दाखवलं, त्याच्यानंतरनं तिला एकवीस क्यू आर टी कमांडो जे प्रधानमंत्री, गृहमंत्री आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आल्यानंतर ते कमांडो असतात, असे एकवीस कमांडो, पंचावन्न पोलीस यांना घेऊन पहाटे पाच वाजता ती महिला त्या अनगर नगर पंचायतीच्या कार्यालयामध्ये फॉर्म भरण्यासाठी जाते. जणू काही जम्मू काश्मीरला फॉर्म भरलाय अशा पद्धतीचं वातावरण माझ्या या मोहोळ मतदारसंघामध्ये होतं. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, हे सरकार लाडक्या बहिणी योजनांची आनंद आहे. मी दोन मुलीचा बाप आहे, कित्येक कित्येक सदस्यांना मुली असतील, परंतु त्या महिलेनं फॉर्म भरला, लोकशाहीच्या पद्धतीने तिचा फॉर्म बाद झाला. आपण बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारी माणसं आहोत, निवडणुका बिनविरोध होतील, परंतु त्या गावामध्ये त्या महिलेची अठ्ठावीस एकर जमीन आणि भला मोठा त्याचा वाडा, आज वाडा आणि शेती सोडून अध्यक्ष महाराज ती पुण्यामध्ये धुणं भांडी काम करते, तिचा मुलगा ड्रायव्हिंगचं काम करतो. परंतु ठीक आहे, या निवडणुका आत्ता झाल्या पंधरा दिवसापूर्वी, परंतु गेल्या दोन तीन वर्षापासून हे तिथं कायदा आणि सुव्यवस्थेची तिथं कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडलेली होती. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, मी या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलत असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडनं अपेक्षा व्यक्त करतो की ज्या पद्धतीनं माझ्या मोहोळ मतदारसंघामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची सुव्यवस्थेची परिस्थिती धाब्यावर बसवली, अशी परिस्थिती पुन्हा महाराष्ट्रात येऊ नये. पंकजाताई, आपण कितीतरी महिला सदस्य इथं आहात, तुम्ही यूट्यूबवरती बघितलं असेल की अनगर नगर पंचायत महाराष्ट्रानं बघितलं असेल. आणि म्हणून मी या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावावरती बोलत असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडनं अपेक्षा माझी आहे की एक महिला चार दिवसानंतर तिला बंदोबस्त दिला गेला. पन्नास पन्नास शंभर शंभर माणसं बिगर नंबराच्या गाड्या घेऊन तिचा पिच्छा करत होती. आणि मोहोळ, ज्या मोहोळमधून मी ताई एकतीस हजारांना निवडून आलो, त्या मोहोळमधून तिला टायपिंग करण्यासाठी फॉर्म, ते आपले शंभर रुपयाचं जे ॲफिडेविट असतं ते ॲफिडेविट सुद्धा करायला कुठ कुठल्याही माणूस तयार झाला नाही. आणि ही लोकशाहीची खरी मोठी खंत आहे. आज जे बरेच सदस्य बोलले, मी बी एकोणीसशे नव्वद पासून शिवसेनेत आहे. माझी आयुष्यातली पस्तीस वर्ष शिवसेनेत गेली, गेल्या वेळेने गडबड करावी लागली आणि मी आमदार झालो. पण ताई कुठंतरी ज्यावेळी आपण लाडक्या बहिणीवरती सरकार खर्च करतं, तसंच या महाराष्ट्रामध्ये आता तीन वर्षाची मुलगी, पाच वर्षाची मुलगी, दहा वर्षाची मुलगी, इतक्या मोठ्या पद्धतीचा अन्याय याही बाबतीमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोलावं.